नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 3 नोव्हेंबर आणि दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न घेऊन असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे सर्वच्या सर्व 20 प्रश्न. मित्रांनो, शनिवारचा प्रश्न होता, दोन लढाऊ विमानामधून उड्डाण घेणाऱ्या पहिल्या भारतीय राष्ट्रपती कोण ठरल्या? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, द्रौपदी मुर्मू ठरलेल्या आहेत. उत्तर काय होतं? ऑप्शन नंबर 3. ठीक आहे. आजचा पहिला प्रश्न, भारतीय वेटलिफ्टर प्रीती स्मिता भोईने बहरीन येथे झालेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत कोणत्या गटात भाग घेतला? तर 44 किलोग्रॅम वजनी गटात त्यांनी भाग घेतला होता. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. आशियाई युवा क्रीडा स्पर्धा 2025 एशियन युथ गेम्स तिसरी आवृत्ती होती. आयोजक देश बहरीन होता. ठिकाण मनामा बहरीनची राजधानी होती. 22 ते 31 ऑक्टोबर साली स्पर्धा होती मित्रांनो. आणि क्रीडा प्रकार होता वजन उचल म्हणजे वेट लिफ्टिंग होतं. वजनी गट मुलींचा 44 वजनी गट होता आणि खेळाडूचे नाव प्रीती स्मिता भोई आपल्या भारतीय होत्या. आणि खासियत काय, त्यांनी सुवर्ण पदक घेतलं, गोल्ड मेडल घेतलेलं आहे, लक्षात ठेवा, आशिया कप मध्ये. आणि विशेष म्हणजे तिने नवीन असे युवा विक्रम प्रस्थापित सुद्धा केला होता. ठीक आहे, ओके. भारतीय वेटलिफ्टर प्रीती स्मिता भोईने गोल्ड मेडल 44 किलोग्रॅम वजनी गटात घेतलेला आहे. दुसरा प्रश्न, मंत्रिमंडळाने 8व्या वेतन आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? तर उत्तर आहे रंजना प्रकाश देसाई यांची नियुक्ती केलेली आहे. ठीक आहे, आपण इतर काय नियुक्त्या पाहूया. 53वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत आहेत. फिक्कीचे अध्यक्ष अनंत गोयंका आहेत. ओसचेमचे अध्यक्ष निर्मल कुमार मिंडा आहेत. CISF चे नवीन महासंचालक प्रवीर रंजन आहेत. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार आहेत. ITBP चे नवीन महासंचालक प्रवीण कुमार आहेत. प्रिटोरिया कॅपिटल्सचे मुख्य प्रशिक्षक सौरव गांगुली आहेत आणि इस्रोचे प्रमुख V Narayanan आहेत. DRDO चे प्रमुख समीर V Kamat आहेत. चलनविषयक धोरण समितीचे अध्यक्ष इंद्रनील भट्टाचार्य आहेत. बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग आहेत. भारतीय लष्कराचे उपसेना प्रमुख पुष्पेंद्र सिंह आहेत. सशस्त्र सीमा दलाचे SSB चे 26वे महासंचालक संजय सिंगल आहेत. टाटा सन्सचे संचालक नोयल टाटा आहेत. दिल्लीचे नवीन पोलीस आयुक्त सतीश गोलचा आहेत. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंह आहेत. रॉचे प्रमुख पराग जैन. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया किशोर रहाटकर. NHPC लिमिटेडचे भूपेंद्र गुप्ता. UPSC चे चेअरमॅन अजय कुमार. गुप्तचर विभागाचे प्रमुख तपन कुमार डेक्का. निधी तिवारी PM Modi यांच्या वैयक्तिक सचिव आणि लेखा नियंत्रक TES Kalyani. मित्रांनो, नाही ना म्हटलं तरी एक टोटली आपण पाहायला गेलं 23-24 पॉईंट घेतलेले आहेत, जेणेकरून सर्व नियुक्त्या नवीन आहेत, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
पुढे तिसरा प्रश्न, माझी मराठी शाळा हे पहिले मराठी विद्यालय कोठे सुरू झाले आहे? तर बर्मिंगहॅम मध्ये सुरू झालेलं आहे. मित्रांनो, विदेशात सुरू होणारं माझी मराठी शाळा हे पहिले मराठी विद्यालय सुरू करण्यात आलेले आहे. काही आपण तिथे पाहूया. बर्मिंगहॅम हे नुकतेच पहिले मराठी शाळा माझी मराठी शाळा या नावाने मराठी विद्यालय सुरू झाले आहे. ठिकाण बर्मिंगहॅम, युनायटेड किंगडम, UK. स्वरूप UK मध्ये सुरू झालेले पहिले मराठी विद्यालय. मुख्य उद्देश UK मध्ये वाढणाऱ्या मराठी मुलांना मातृभाषा, संस्कृती, परंपरा शिकवणे, जतन करणे. वेळापत्रक पूर्ण वेळेची शाळा नसून आठवड्यातून एकदा किंवा विशिष्ट वेळेत भाषेत वर्ग चालवले जातात. शिकवले जाणारा विषय मराठी भाषा, वाचन, लेखन, संभाषण, महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती, मराठी सण उत्सव. फायदा मुलांना आपल्या मुळांशी जोडून ठेवणे आणि बर्मिंगहॅममध्ये एक सक्रिय मराठी सांस्कृतिक समुदाय निर्माण करणे हा त्यांचा टार्गेट आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न पाहतोय आपण, कोणत्या देशाने पोसायडॉन नावाच्या पाण्याखाली ड्रोनची अशी चाचणी घेतली आहे? तर तो देश आहे मित्रांनो रशिया आहे, लक्षात ठेवा. रशियाची राजधानी मॉस्को आहे, चलन रुबल आहे, राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आहे. ठीक आहे, रशियाने काही महत्वाची कामं केली, आपण ती पाहूया. अफगाणिस्तानातील तालिबान सरकारला अधिकृतपणे मान्यता देणारा पहिला देश रशिया. भारतीय कामासाठी 10 लाख नोकऱ्यांची संधी देणारा रशिया. ब्रिक्स शिखर परिषद 24 रशिया. भारत रशिया यांचे सराव इंद्रा अविया इंद्रा. भारत रशिया करार S-400 Sudarshan AK-203. Russia 2025 मध्ये mRNA कर्करोग लस लॉन्च करणार आहे. काळ्या समुद्रात तेल गळतीमुळे रशियाने संघीय आणीबाणी जाहीर केली होती. रशियाचे असे 5-6 मुद्दे ते आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चला पाचवा प्रश्न पाहतोय, 2025 सालच्या इंडो पॅसिफिक रिजनल डायलॉग 7वी आवृत्ती कुठे आयोजित करण्यात केली गेली आहे? तर ती मित्र हो पाहायला गेलं तर नवी दिल्लीमध्ये ती आयोजित करण्यात आलेली आहे. कुठे? नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे, नवी दिल्ली आलं तर नवी दिल्लीचे मुख्यमंत्री रेखा गुप्ता आणि उपराज्यपाल विनय कुमार सक्सेना, लक्षात ठेवा. नेक्स्ट सहावा प्रश्न पाहतोय, अलीकडेच 1 नोव्हेंबर रोजी कोणत्या राज्याचा स्थापना दिन साजरा करण्यात आला? आपण पाहायला गेलं वरील सर्व राज्यांचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. मध्य प्रदेश असेल, कर्नाटक असेल, केरळ, तिन्ही राज्यांचा स्थापना दिवस साजरा करण्यात आलेला आहे. केरळ स्थापना 1 नोव्हेंबर 56, मुख्यमंत्री पिनराई विजयन, राज्यपाल राजेंद्र अर्लेकर, राजधानी तिरुवनंतपुरम. नेक्स्ट आहे कर्नाटक 1 नोव्हेंबर 56 स्थापना, राजधानी बंगळुरू, मुख्यमंत्री सिद्धरामय्या. मध्य प्रदेश 1 नोव्हेंबर 56, राजधानी भोपाळ, मुख्यमंत्री मोहन यादव. सातवा प्रश्न मित्र हो, सात कोसिया व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न विचारलाय तर तो ओडिशा राज्यात आहे. ओडिशा राज्य स्थापना 1 एप्रिल 36, राजधानी भुवनेश्वर, मुख्यमंत्री मोहन चरण मांझी आणि राज्यपाल हरी बाबू कंभापती, लक्षात ठेवा.
आठवा प्रश्न मित्र हो, अलीकडेच फाईट बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव टिंबटिंब यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. मित्रांनो, माहित असणं आवश्यक आहे की जे वर्ल्ड चॅम्पियनशिप होतं बुद्धिबळ, त्याचं नाव आता बदलण्यात आलं आहे आणि ते नाव आता विश्वनाथ आनंद यांच्या नावाने ठेवण्यात आलेलं आहे. माहित असणं खूप महत्वाचा प्रश्न आहे. फाईट बुद्धिबळ विश्वचषक ट्रॉफीचे नाव आता विश्वनाथ आनंद यांच्या नावावर ठेवण्यात आले आहे. ठीक आहे, आपण पाहूया आपण detail. FIDE World Chess Championship 25 Vishwanath Anand Cup म्हणजे फाईट इंटरनॅशनल चेस फेडरेशनने 25च्या विश्व बुद्धिबळ स्पर्धेची ट्रॉफी आता वर्ल्ड चेस चॅम्पियनशिप ट्रॉफी भारताच्या दिग्गज बुद्धिबळपटू विश्वनाथ आनंद यांच्या नावावर ठेवलेली आहे. नवीन नाव विश्वनाथ आनंद कप असा ठेवण्यात आलेला आहे. याची घोषणा ऑक्टोबर 25 मध्ये फाईटच्या अधिकृत बैठकीत करण्यात आली. ही घोषणा स्वित्झर्लंडमधील फाईटचे मुख्यालय लॉझेन येथे झाली. विश्वनाथ आनंद यांची कामगिरी पाहूया. 5 वेळा विश्व बुद्धिबळ विजेता आहेत, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. 2000 साली, 2007, 2008, 2010 आणि 2012. पहिले भारतीय ग्रँडमास्टर 1988 झाले. FIDE World Rapid Chess Championship 2003 मध्ये जिंकली आणि भारत सरकार सन्मान पद्मश्री त्यांना 1988, पद्मभूषण 2001, विभूषण 2007 आणि खेलरत्न पुरस्कार 1991-92 मध्ये पहिले प्राप्त करता होते विश्वनाथ आनंद. पुढे नेक्स्ट नववा प्रश्न, कोझिकोड जिल्हा हा अत्यंत गरीब जिल्हा म्हणून कोणत्या राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याने घोषणा केली आहे? असा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारलाय आणि तो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तर केरळ राज्याने ही घोषणा केलेली आहे. ठीक आहे, केरळ राज्य. दहावा प्रश्न, युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटीज ऑफ गॅस्ट्रोनॉमी मध्ये अलीकडे कोणाचा समावेश करण्यात आला आहे? तर लखनौ शहराचा समावेश करण्यात आलेला आहे. जागतिक शहर दिनानिमित्त 31 ऑक्टोबरला जागतिक शहर दिन असतो. त्यानुसार युनेस्कोने लखनौला त्यांच्या समृद्ध अवधी पाककृती वर्षांचा सन्मान करत गॅस्ट्रोनॉमीसाठी सर्जनशील शहर घोषित केलेले आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. युनेस्कोची स्थापना 16 नोव्हेंबर 1945, मुख्यालय पॅरिस, फ्रान्स, लक्षात ठेवा. 11वा प्रश्न, भारताचा सर्वात वजनदार कम्युनिकेशन उपग्रह कोणता आहे? तर GSAT-7RCMS03 या नावाने तो आहे, लक्षात ठेवा, सर्वात वजनदार, लक्षात ठेवा. 12वा प्रश्न, 2025 साली टॉप ॲग्री फूड पॉइनर पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर संजीव कपूर यांना तो देण्यात आलेला आहे. 13वा प्रश्न मित्र हो, जगातील सर्वात वयस्कर राष्ट्रपती कोण झाले आहेत? आपण हा प्रश्न घेतलेला आहे. तर पॉल बिया हे जगातील सर्वात वयस्कर म्हणजे 92 वर्षी राष्ट्रपती झालेले आहेत. 46 वर्ष त्यांनी राज्य केले, लक्षात ठेवा.
पुढे 14वा प्रश्न, जगातील चांदी उत्पादनात पहिला क्रमांक कोणता देश आहे? मित्रांनो नीट लक्षात ठेवा, उत्पादन म्हटलं तर मेक्सिको हा पहिला देश आहे. ठीक आहे, मेक्सिको. नेक्स्ट क्वेश्चन 15वा, 2025चा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर सोनू निगम यांना तो देण्यात आलेला आहे. कोणाला? सोनू निगम, लक्षात ठेवा. 16वा प्रश्न, प्रो कबड्डी लीग 25 चा विजेता कोण ठरला आहे? तर दबंग दिल्ली ठरलेला आहे. ठीक आहे, दबंग दिल्ली. 17वा प्रश्न, टाइम्स 100 क्लायमेट लीडर्स 25 यादीत भारतीय प्रतिनिधी कोण आहे? तर सोनम वांगचुक आहेत, हे लक्षात असावं. 18वा प्रश्न मित्र हो पाहतोय आपण, सायबर जागो हा उपक्रम कोणत्या राज्यातील पोलिसांनी सुरू केला आहे? तर पंजाब राज्य पोलिसांनी सुरू केला आहे. 19वा प्रश्न, 69वी शालेय क्रीडा स्पर्धा 25 चे आयोजन कोठे झाले आहे? ठीक आहे, तर महत्वाचा प्रश्न आहे, तर इटानगरमध्ये ते झालेलं आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट 20वा प्रश्न आपण पाहतोय. 20वा प्रश्न, 2025 मध्ये प्रकाशित एअर क्वालिटी इंडेक्स नुसार भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते ठरले आहे? 25 नुसार पाहायला गेलं तर पुणे ठरलेलं आहे. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि मित्र हो, सर्वांसाठी आजचा प्रश्न, कोणता देश आसियानचा अधिकृतपणे 11वा सदस्य देश बनला आहे? ऑप्शन आहे कंबोडिया, दुसरा आहे तिमोर लेस्ते, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. मित्रांनो, हा उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थी जितके काय आहे त्यांना मदत व्हावी आणि त्यांना कोणतीही स्पर्धा परीक्षा असू दे त्यांना मदत परिपूर्ण झाली की जेणेकरून त्यांना परिपूर्ण सक्सेस होण्यास मदत होऊ शकते आणि त्यासाठी मी हा उपक्रम सुरू करण्याचा उद्देश ठेवलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.